नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे सोमवार, तर सोमवारी आहे आमलकी एकादशी. तर एकादशी असल्यामुळे आपण बऱ्याच सेवा करतो, उपाय करतो, पण आपल्याला काय होतं की आपण दररोज ज्या सगळ्या देवांची सेवा करणं आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे मग एकादशीच्या दिवशी आपण काही सेवा केल्या, म्हणजेच की गाईला काही वस्तू खायला दिल्या आणि गाईची पूजा केली, तर आपल्याला काय होतं की सगळ्या देवांचा आशीर्वाद लाभतो आणि मग आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी मदत होते. त्यामुळे मग एकादशीच्या दिवशी गाईची पूजा करणे, गाईला काही वस्तू म्हणा किंवा केळी चपाती खायला देणे, यामुळे मग आपल्या घरातले दारिद्र्य नष्ट होते. तर एकादशीचे व्रत आपल्याला आता बऱ्याच जण एकादशीचे व्रत करत नाहीत. आता जरी तुम्ही एकादशीचा उपवास करत नसाल तरी तुम्ही मग ही जी गाईची सेवा आहे तर ही सेवा तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला एकादशीचा उपवासच करावा लागेल असे काही नाही. जर ज्या एकादशीचे उपवास वगैरे करतात त्यांनी विधियुक्त एकादशीचं व्रत जर पाळल्यास भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुमच्या म्हणजे ज्या एकादशीचा उपवास करतात त्यांच्या पाठीशी सदैव राहतो. यासोबतच पापांपासून मुक्तता मिळते. तर आता एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू व देवी लक्ष्मीची विधियुक्त पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू समोर तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि जर तुमच्याकडे भगवान विष्णूचा फोटो म्हणा किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्ण असेल तर किंवा श्री स्वामी समर्थ असतील तरी तुम्ही त्यांच्या पुढं पण तुपाचा दिवा लावू शकता. आता लक्ष्मी यांनी भगवान विष्णूंची एकत्र पूजा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रगती होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपण गायीची पण आजच्या दिवशी पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की गाई वगैरे आता शहरी भागांमध्ये गायांचं प्रमाण खूप कमी झालं आहे. त्यामुळे आता ज्यांना गायींना काही वस्तू खायला म्हणजेच की चपाती वगैरे खायला द्यायची आहे किंवा केळी खायला द्यायची आहे, गाईची पूजा करायची आहे, तर त्यावेळेस त्या व्यक्तींना काय होतं की गोशाळेमध्ये जाऊनच पूजा करावी लागते. त्यासाठी मग तुम्ही गोशाळेत जाऊन पण पूजा केला तरीही हरकत नाही. तर काय करायचं आहे, सकाळी आपण लवकर उठल्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर आता तुळस हे जगाचे जे स्वामी आहेत भगवान श्री हरिविष्णू यांना सगळ्यात जास्त प्रिय तुळस आहे. तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीचे पानं अर्पण करण्याबरोबरच तुळशीच्या झाडाची पूजा करण्याला सगळ्यात जास्त मानले जाते, म्हणजेच की शुभ मानले जाते. तर या दिवशी मग काय करायचं आहे, संध्याकाळी तुळशीच्या झाडासमोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, म्हणजेच की विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. असे केल्यामुळे काय होतं की नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते.
त्यामुळे मग भगवान विष्णूंना तुळस जास्त प्रिय आहे. पण आपल्याला ह्या गोष्टीची पण काळजी घ्यायची आहे की एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी म्हणजेच की तुळस ही माता लक्ष्मीचंच रूप आहे, म्हणून तुळशीला माता लक्ष्मी असेही म्हणतात. म्हणून मग आजच्या दिवशी ह्या गोष्टीचं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की तुळशी मातेला चुकूनही जलार्पण करायचं नाही. तसेच तुळशी मातेची जी पानं आहे तर ती पानं मग तोडायची नाही. काही सेवा वगैरे करण्यासाठी, भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करण्यासाठी तुळशीपत्र ठेवावं लागतं, पण खाली पडलेलं वगैरे असेल तर ते घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही आदल्या दिवशी पण तोडून ठेवू शकता. कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं. आपण जर तुळशी मातेला जल अर्पण केलं किंवा तुळशी मातेचे पानं तोडले तर तुळशी मातेचं व्रत मोडलं जातं. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेचे ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता गाईला चपाती खायला देण्या अगोदर काय करायचं आहे की आपल्याला थोडीशी हरभऱ्याची डाळ एक अर्धा तास भिजत ठेवायची आहे आणि एक चपाती बनवायची आहे. आपण जी चपाती बनवतो ती चपाती न घेता एक वेगळी गाईसाठी चपाती बनवायची आहे, ज्यामध्ये मीठ न टाकता चपाती बनवायची आहे. थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे काय होतं की आपला गुरुग्रह बळकट होतो, त्यामुळे हळद टाकून ती चपाती बनवायची आहे. चपाती बनवून झाल्यानंतर चपातीला तूप लावायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि जी आपण हरभरा डाळ भिजवली आहे तर ती डाळ त्यामध्ये टाकायची आहे. आणि त्या चपातीला तुम्ही रोल बनवल्यासारखा बनवू शकता किंवा जर तुमच्या घरीच गाय असेल, तुम्ही दररोज गाईला चपाती किंवा भाकरी देत असाल तर मग त्या व्यक्तींना काय होतं की गाईला चपाती वगैरे देणं हे एवढं अवघड जाणार नाही. ज्यामुळे काय होतं की शहरी भागांमध्ये चपाती वगैरे देण्यासाठी गोशाळेत जायला लागतं, त्यांच्यासाठी मग रोल वगैरे बनवून तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला गाईला ही चपाती खायला देता येईल त्या पद्धतीने द्यायचं आहे. जात असताना काय करायचं आहे, गोशाळेमध्ये गाईला चपाती देण्या अगोदर एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि मग जात असताना केळी वगैरे न्यायचं आहे तुम्ही किंवा हिरवा चारा वगैरे घेऊन गेलात तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर अगोदर गाईच्या पायांवरती पाणी टाकायचं आहे आणि मग गाईची पूजा करायची आहे. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही जी चपाती घेऊन गेला आहात तर ती गाईला मग चपाती खायला द्यायची आहे. तुमचा हात गाईने जर चाटला तर मग काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते, घरातील दारिद्र्य नष्ट होते, मग सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. म्हणून मग ज्यावेळेस तुम्ही चपाती देत असाल तर त्यावेळेस गाईचा म्हणजे गाईने तुमच्या हाताला स्पर्श केला पाहिजे. अशा पद्धतीने मग तुम्ही चपाती गाईला खायला द्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, गाईच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे आणि गाईला मग 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुमची जी पण काय इच्छा असेल तर गाईला सांगायची आहे. घरामध्ये दारिद्र्य आहे किंवा घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील त्याबद्दल प्रार्थना करायची आहे किंवा तुम्हाला सगळ्या देवांची सेवा करणं शक्य होत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल गाईला प्रार्थना करायची आहे. 3 प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि जी तुम्ही हिरवा चारा वगैरे घेऊन गेला असाल तर मग हिरवा चारा खायला द्यायचा आहे. गाईसोबत तिथे गाईचं वासरू असेल तर मग वासराला पण खायला द्यायचं आहे हिरवा चारा, किंवा केळी पण तुम्ही गाईला खायला देऊ शकता. यामुळे काय होतं की आपल्या घरामधील दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग घरी आल्यानंतर काय करायचं आहे, देवपूजेपुढे म्हणजेच की देवघरापुढे बसायचं आहे आणि मग आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावून श्रवण केलात तरीही चालेल. आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. काय होतं यामुळे विष्णू सहस्त्रनाम म्हटल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील सर्व दुःख संकटे दूर होते, आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून मग आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर आजच्या दिवशी आपल्याला गाईला ह्या वस्तू खायला द्यायच्या आहेत आणि मग गोमातेची अशा पद्धतीने पूजा करायची आहे. आणि संध्याकाळी तुळशी मातेपुढं तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेला पण तिथे थोडा वेळ बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, तुळशी मातेच्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जर तुम्हाला तुळशी मातेच्या प्रदक्षिणा घालणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही स्वतःभोवती पण 11 प्रदक्षिणा किंवा मग 21 प्रदक्षिणा घातलात तरीही चालेल, कारण की तुळशी माता ही देवी लक्ष्मीचंच रूप आहे. म्हणून मग आपल्या घरावरती कधीच पैशाच्या अडचणी येणार नाहीत, दारिद्र्य नष्ट होते. म्हणून तुळशी मातेला पण एकादशीच्या दिवशी प्रदक्षिणा घालण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.